नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय दोन कीटकनाशक एकत्र करून फवारणी करता येऊ शकते? काय दोन कीटकनाशक एकत्र करून फवारणी केल्यानंतर आपला होणार या ठिकाणी फायदा की मग नुकसान? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय दोन कीटकनाशक एकत्र करता येऊ शकतात? काय दोन कीटकनाशक एकत्र केल्यानंतर व त्याच्या माध्यमातून फवारणी घेतली तर यामुळे आपला फायदा होणार की मग नुकसान? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय दोन कीटकनाशक एकत्र करून फवारणी करता येऊ शकते? काय दोन कीटकनाशक एकत्र करून फवारणी केली तर आपला फायदा होऊ शकतो की मग नुकसान? या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस सामान्य कास्तकार बांधव विचार करतो त्यावेळेस जिथं रवी न पोहोचे तिथं कवी पोहोचतो. पण एक लक्षात घ्या, जिथं कोणीच पोहोचू शकत नाही तिथं माझ्या सामान्य कास्तकार बांधवाचा प्रश्न पोहोचतो. काय विचारले माझ्या सामान्य कास्तकार बांधवांनी की सर, आम्ही जर दोन कीटकनाशक एकत्र केले आणि आम्ही आमच्या पिकावरती फवारणी केली, मग कोणते पीक असू द्या, सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, तूर, मूग, उडीद काही पण असू द्या, तर मग त्याचा फायदा होणार की मग नुकसान? आणि असं जमतंय का नाही जमतंय तुम्ही सरळ सरळ दोन शब्दात समजावून सांगा.
तर बघा मित्रांनो, आता मुख्यत्वे सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची जेव्हा आपण पहिली फवारणी घेतो तर कोणत्या कीटकनाशकाचा वापर करतो आपण? इमामेक्टिन बेन्झाईटचा, क्लोरोपायरीफॉसचा किंवा तिसरं कोणतं वापरत असू. किंवा कापसामध्ये आपण ज्यावेळेस रसशोषक किडींना नियंत्रणात आणण्याचा विचार करतो त्यावेळेस आपण पहिल्या फवारणीत काय करत असतो? कॉन्फिडरचा म्हणा किंवा ॲक्ट्राचा म्हणा किंवा प्रोफेनोफॉक्स या सर्वांचा वापर करण्याचा विचार करतो. पण या सर्वांचा म्हणत असताना यापैकी एकाचा. आता मला सांगा, या प्रत्येक कीटकनाशकाचे असणारे जे काही गुणधर्म आहेत, ज्याला रासायनिक गुणधर्म म्हणतो, हे गुणधर्म एक आहेत का वेगळे? सर्वांचा फॉर्म्युला हा वेगळा वेगळा आहे, एकसारखा अजिबात नाही. जर दोन कीटकनाशक एकत्र केले तर काय होणार? दोन कीटकनाशक जर एकत्र केले तर त्यांच्यामध्ये रासायनिक बदल होणार, म्हणजे केमिकल रिॲक्शन होणार. यामुळे याचा परिणाम काय होणार हा तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही आणि कंपनीनं असं काही रेकमेंड पण केलं नाही. यामुळे दोन कीटकनाशकांना एकत्र करायला जमतंय का? 100% जमतंय, पण फवारणी घेता येते का? तर 100% नाही. कारण ज्यावेळी दोन कीटकनाशकांना एकत्र करून फवारणी आपण घेऊ त्याचा परिणाम त्या सोयाबीनच्या पिकावर, कापसाच्या पिकावर व अन्य पिकावर कसा होईल हे कुणालाही माहीत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी की याच्यामुळे मी तुम्हाला 100% सांगतो की फायदा किती होईल माहीत नाही, पण नुकसान 100% होणार. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, असा अविचार करू नका आणि दोन कीटकनाशकांना या ठिकाणी एकत्र करून फवारणी करण्याचा अजिबात विचार करू नका, कारण यामुळे फायदा कमी आणि नुकसान जास्त होण्याची शक्यता संभवत आहे. तर मित्रांनो, ही होती तुमच्या प्रश्नांची संपूर्ण त्या ठिकाणी प्रामाणिक उत्तरावली. तुम्हाला हे उत्तर आवडलं का? तुम्हाला आता काय वाटते, तुम्ही दोन कीटकनाशक एकत्र करावी अथवा नाही? मला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा बरं. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.